राज्यातील महापालिकेतील नगरसेवकांसाठी राज्य सरकारने खुशखबर दिली आहे. नगरसेवकांच्या मानधनात घसघशीत वाढ केली आहे. त्यामुळे Pune महापालिकेतील नगरसेवकांना आता पंचवीस हजार रुपये तर पिंपरी चिंचवड महापालिकेतील नगरसेवकांना पंधरा हजार रुपये मानधन मिळणार आहे. राज्य सरकारच्या नगरविकास विभागाने याबाबतचा निर्णय शनिवारी घेतला आहे. राज्यातील महापालिकेतील नगरसेवकांचे मानधन सन दोन हजार दहा मध्ये निश्चित करण्यात आले होते. परंतु वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर नगरसेवकांचे मानधन वाढवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. मुंबई महापालिका अधिनियमातील कलम सदोतीस अ व महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासच्या कलम एकोणीस अ अन्वये प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करून राज्यातील सर्वच महापालिकेतील नगरसेवकांच्या मानधनात वाढ केली आहे. दूरध्वनी, लेखन सामुग्री व टपाल बाबींवरील खर्च लक्षात घेऊन मानधनात वाढ करण्यात आली आहे, असे सरकारने स्पष्ट केले आहे.